तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Shriram मंदिर अयोध्या येथे होत असलेल्या प्राणप्रतिष्ठा व मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक तीस येथे आज श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे आगमन झाले होते. यावेळी नागरिकांनी दर्शन व पूजन करून दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी Nashik_MahanagarPalika माजी नगरसेविका सुप्रिया खोडे, सुनील खोडे, संकेत खोडे, निखिल खोडे, गिरीश पाठक, बाळासाहेब थोरात, सुरेश दीक्षित, राणी दीपक लोंढे, विलास सूर्यवंशी, सुनील कुलकर्णी, नेहा मोडक, सुभा शुभांगी सोनवणे, प्रिया पाठक, कार्तिक पाठक आदी मान्यवरांनी प्रभाग तीस मध्ये मधुसनपा मधुसूदन पार्क, बापू बंगला, इंदिरानगर येथे या आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मोठ्या भक्तिभावाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस भारतासाठी ऐतिहासिक दिवस म्हणून मानला जात आहे. आज या दिवसानिमित्त आज भारतामध्ये प्रभू श्री रामचरणाची प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्येत स्थापना होत आहे. त्यानिमित्तानं आम्ही इंदिरानगरवासियांनी आमच्या प्रभागामध्ये छोटीशी एक सत्यनारायणची पूजा ठेवली आहे आणि त्या पूजेसाठी आमच्या सर्व नागरिक इथले जमले आहेत आणि आज हा सोहळा सर्व भारतात आणि सर्व जगामध्ये साजरा होत आहे. तर या निमित्ताने सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आज या सोहळ्याचं खरं खास पाचशे वर्षापूर्वीची जी प्रत प्रतीक्षा होती ती आज पूर्ण झाली. ती श्री आज आपले लाडके पंतप्रधान श्री मोदीजी यांच्या कष्टाला त्यांनी आज साथ फळ आलं आणि आज या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने आपली सर्व भारतातली नगरी जी आहे ती एकदम पावन झाली आणि सगळं वातावरण बदलून गेलं. सर्व वातावरण श्रीरामचंद्राच्या जयघोषाने उल्ल उल्लसित झालेलं आहे. एवढंच बोलून मी आभार मानते आणि सर्व देशवासियांना आमच्या भाजप जनता पार्टीतर्फे आणि खोडे परिवारातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दाला विराम देते.
आज भारतभर नाही म्हटलं तरी हिंदुस्तान हिंदुस्तानच नाही तर जगभरात आज जो उत्साह संचारला आहे तो प्रभू रामचरणा प्रभू रामचंद्रांची जी प्रतीक्षा होती रामलल्लाची, ती आज खऱ्या अर्थानं संपली आहे. प्रभू रामचंद्र हे आज अयोध्येत विराजमान होत आहे. त्याचा सर्व भारतीयांना सर्व जगभरात आनंद आनंदी आनंद आहे. आणि त्यानिमित्त मी आज आमच्या इंदिरानगरवासीय त्याचबरोबर आमचे वडाळा, nashik शहर, खोडे परिवार, आमचा मित्र परिवार भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व नागरिकांना आजच्या दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर मोदीजींच्या हातून हे कार्य खऱ्या अर्थानं फळाला आलंय, त्याबद्दल सर्व देशवासियांच्या वतीनं, आमच्या परिसराच्या वतीनं मोदीजींना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
जबाबदारी न्याय हक्काची.